खासदार dhananjay mahadik यांनी आज कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काही मतदान केंद्रांना भेटी दिल्या. तिथल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधतानाच दिव्यांग मतदार आणि वृद्ध किंवा रुग्ण मतदारांची विचारपूस केली.
खासदार dhananjay mahadik यांनी आज दिवसभरात अनेक मतदान केंद्रांना भेटी दिल्या. सकाळी दौलतनगरमधील मतदान केंद्रावर त्यांनी भेट देऊन बूथवरील कार्यकर्त्यांशी संवाद साधला. मतदानासाठी जास्तीत जास्त मतदारांना प्रवृत्त करावं अशी त्यांनी सूचना केली. त्यानंतर राजेंद्रनगरमधील काही केंद्रांवरही त्यांनी भेट दिली. यावेळी प्राध्यापक जयंत पाटील, विलास वासकर, संग्राम निकम, माजी नगरसेवक मुरलीधर जाधव उपस्थित होते. तर फुलेवाडी रिंग रोडवरील काही मतदान केंद्रांवर खासदार mahadik यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत भेटी देऊन मतदानाचा आढावा घेतला. दरम्यान राजारामपुरीमधील एका केंद्रावर एक वृद्ध रुग्णवाहिकेतून मतदानासाठी आले होते. प्रकृती अत्यवस्थ असूनही रुग्णवाहिकेतून येऊन मतदान केल्याबद्दल खासदार mahadik यांनी त्यांचं विशेष कौतुक केलं. यावेळी राहुल जोशी, रहीम सनदी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.